च्या अनुषंगाने हे भावना गवळीचं शक्ती प्रदर्शन आहे का?
बघा, मी अनेक महिन्यापासनं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे महिला मेळाव्याची मागणी करत होते आणि आपल्याला कदाचित कल्पना असेल की मागच्या काळामध्ये जवळजवळ साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या महिला बचत गटाच्या महिला कार्यरत आहे संपूर्ण Maharashtra मध्ये, त्यांच्यासाठीचा एक प्रश्न मी लावून धरला होता आणि या उमेदच्या महिला बचत गटाच्या माहीमच्या महिला ज्या कार्यरत आहेत त्या महिलांसाठीचा एक निर्णय आदरणीय साहेबांनी घ्यावा ही सातत्याने मागणी होती आणि म्हणून सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण Maharashtra मधल्या 5-5 प्रतिनिधी त्या ठिकाणी आल्या होत्या आणि साहेबांनी त्यावेळेला आश्वस्त केलं होतं की निश्चित आपण या ठिकाणी या Maharashtra तल्या ज्या काही माझ्या भगिनी आहेत, महिला आहेत, ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करतात, उमेदच्या माहीमच्या माध्यमातून काम करतात, त्या महिलांसाठी ठोस निर्णय घेऊया आणि तो ठोस निर्णय या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने घेतला गेला. आणि म्हणून महिलांची एक मागणी माझ्याकडे होती की ताई त्यावेळेला तुम्ही आम्हाला घेऊन गेलेत, आता आम्हाला परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे आणि म्हणून साहेबांना भेटण्यासाठी घेऊन जा. तर मी त्या अनुषंगाने साहेबाला या ठिकाणी ही वेळ मागत होती आणि हा मेळावा त्या निमित्ताने महिला या ठिकाणी साहेबांचा सत्कार करणार आहेत, साहेबांचा धन्यवाद देणार आहे आणि म्हणून हा मेळावा या ठिकाणी होतो आहे.
कुठेतरी यातून तुमच्या लोकसभा उमेदवारीला पाठबळ मिळतंय असं दिसतंय.
मला प्रत्येक वेळेला जनतेचं हे पाठबळ मिळालेलंच आहे. म्हणजे मी जसं 99 2000ला पहिल्या वेळेला निवडून आली तर आज 24पर्यंत या मतदारसंघातल्या जनतेने माझ्यावर ते प्रचंड प्रेम व्यक्त केलेलं आहे. तो कोण जातीचा आहे, कोण धर्माचा आहे, त्यापेक्षा मला पाठबळ दिलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे काही शक्ती प्रदर्शन नाही, हे मला जनतेने दिलेलं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातूनच या ठिकाणी या सगळ्या घडामोडी होत आहेत.
ताई, महायुतीतूनच काही आपले सहकारी पक्ष या मतदारसंघावर दावा ठोकत आहेत.
नाही, अर्थात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येकाला मागण्याचा अधिकार असतो, परंतु मला विश्वास आहे की माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्याबद्दल त्या पद्धतीनेच विचार करतायत आणि आम्ही 13 खासदार आणि त्याचबरोबर जे काही 22 या ठिकाणी सीटा शिवसेनेच्या होत्या त्यातले 18 लोक आम्ही निवडून आलो होतो. त्या दिवशी पण आमच्या सगळ्या खासदारांनी एका सुराने त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती की आम्हाला ह्या सगळ्याच्या सगळ्या सीट आपण शिवसेनेसाठी घेतल्या पाहिजेत. परंतु मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की साहेबांचं पाठबळ कालही होतं, आजही माझ्या पाठीशी आहे आणि एक या भागाची सातत्याने निवडून येणारी महिला खासदार मी आहे, त्याच्यामुळे मला कुठलीही शंका माझ्या डोक्यामध्ये मनामध्ये नाही. मागण्याचा अधिकार हा सर्व पक्षातल्या बाकीच्याही लोकांना असतो आणि ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे कोणी मागणी करू शकतो, त्याच्यावर ते फार
आपण आपली उमेदवारी निश्चित समजता?
माझी उमेदवारी मी निश्चित समजते, मला काही शंका त्याच्यामध्ये मुळीच वाटत नाही, कारण जनतेचा आशीर्वाद आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये लगातार जी जनता मला या ठिकाणी पाठबळ देते आहे ते निश्चित माझ्या नेत्यांच्या कानावरती सुद्धा आहे. आणि एक महिला म्हणून मी सक्षमतेने इतके वर्ष कार्य करते तर माझे नेते पण माझ्या पाठीशी ठामपणे आहेत, अशी माझी पक्की खात्री आहे.
मुख्यमंत्री साहेबांकडून आज या ठिकाणी काही उमेदवारी संदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे?
नाही, तसं मी नाही सांगू शकणार आपल्याला, परंतु निश्चित महिलांसाठी आणि या जिल्ह्यासाठी घोषणा होतील आणि त्याच्यामध्ये बघा साहेब काय बोलतात, तो साहेबांचा एक विषय असेल आणि साहेब निश्चितच चांगल्या घोषणा करतील.
ताई, एकीकडे मोदी साहेबांची सभा, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची सभा, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे दोन दोन सभा एका याच्यात लावल्यानंतर?
एक मोठे भाऊ आणि एक छोटे भाऊ इकडे येत आहेत आणि आमच्या महिलांसाठी म्हणजे माझे जसे ते भाऊ आहेत तशा लाखो करोडो महिलांचे सुद्धा ते भाऊ आहेत. जसं मोदी साहेबांनी महिलांच्या आरक्षणासाठी फार मोठा निर्णय घेतला, तसाच या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, या सगळ्यांनी मिळून या उमेदच्या आणि महिला बचत गटासाठी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा महिलांचा दिवस आहे, महिलांसाठी फार आनंदाची बाब.